हाय फ्रेंड्स, कसे आहात? मी उमा आणि Uma home lab तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. या ठिकाणी आपण उन्हाळ्यातील जी मी आम्ही काही धमाल केली, आम्ही गावी गेलो, त्या ठिकाणी आंबे उतरवले, त्या ठिकाणी काय काय मज्जा केली, त्या सर्व गोष्टी मी या व्हिडिओमध्ये शूट केलेल्या आहेत. व्हिडिओ थोडासा टाकायला उशीर झालेला आहे, पण हा सुट्टीतला अनुभव खूप सुंदर होता माझ्या मुलांसाठी सुद्धा. मी आवर्जून गेले होते. तुमच्याकडे सुद्धा अशा काही गोष्टी अवेलेबल असतील तर तुम्ही नक्की ह्या गोष्टींचा आनंद घ्या आणि तुमच्या मुलांनासुद्धा द्या. ही बघा काही मुलं आहेत जी काही माझ्या भावाला हेल्प करायला आली होती. त्या ठिकाणी सगळेजण आंबे काढत होते. जेवण आणलं होतं, वांगं आणि वांग्याचा रस्सा होता आणि भाकरी या ठिकाणी असं आम्ही जेवण आणलेलं होतं घरून. परत मध्ये आधी आईस्क्रीमवाला यायचा, तो आम्ही आईस्क्रीमसुद्धा घेतले, खूप खाल्ले. तसंच वडापाव वगैरे सुद्धा असं नाश्त्याला वगैरे आम्ही केलं. छान वाटलं. ऊन होतं, तीन चार झाडं होती या ठिकाणी आणि भरपूर आंबे आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे आंबे होते या ठिकाणी. तर ते कसे कसे काढले, काय काय मजा केली, हे सगळं आम्ही यामध्ये शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि शेअर देखील करा. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, इतकं सुंदर वातावरण आहे, खूप छान वाटत आहे. अगदी छान ऊन पडलेलं आहे आणि थोडी सावलीसुद्धा आहे. आणि आता आम्ही सुरुवात करतोय. तर आम्ही सुरुवात करताना नेहमीच काय करतो की थोडासा दहीभाताचा नैवेद्य आणतो आणि एखादा नारळ फोडतो आणि मग सुरुवात करतो आंबे काढताना. दरवेळेलाच अशा पद्धतीनं करतो. तर घरातल्या ह्या गोष्टी सांगतात, तर तसं करून मग आम्ही सुरुवात केली. तर मी या ठिकाणी दाखवते तुम्हाला की पहिल्या झाडाचे आंबे हे वेगळे आहेत आणि हे बघा प्रत्येकाला एक एकच आंबा आहे, याचा आकार वेगळा आहे. आणि हा जो आंबा आहे ना, हा आंबा असा कलमीसारखा आहे. तर आता ह्या माझ्या मुलीची धडपड चालू आहे, ह्या झेलण्या घेते. झेलण्या आम्ही साधारण एक दोन तीन आणलेल्या होत्या. आता मुलं चढलेली आहेत झाडावरती, काहींनी बकेट्स पिशव्यावरती नेलेल्या आहेत. आता काय होतं, सुरुवातीला खूप आंबे पटपट पटपट मिळतात कारण भरपूर असतात. आता हे एक एक आंबे असे वरून खाली फेकतायत आणि एक एक आंबा झेलला जातोय, अगदीच एखाद दुसरा पडतोय देखील खाली. हे बघा, असा झेलून अलगद ठेवला जातोय, कारण की काय होतं की जर तो खाली पडला तर त्याला मार बसतो आणि नंतर तो काळा पडायला लागतो आणि खराब होतो. अगदी जे पडलेले आंबे आहेत ते आंबे आम्ही सेपरेट ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, त्यातूनही काही मिक्स झाले. साधारणतः सगळ्या आंब्यांची म्हणून एक बारा तेरा पोती भरली मस्त अशी, जी आपली प्लॅस्टिकची पोती येतात ना ती. तर असं प्रत्येकाचं काम चालू होतं. एका झाडावरती दोन तीन मुलं चढली होती, साधारणतः दहा बारा मुलं होती एकूण, जी की नेहमीच हेल्प करतात. तर या पद्धतीनं ह्यांचं काम चालू आहे इकडे. आता काही लोकं झेलणीनं पण काढतात, पण झेलणीनं सुद्धा हात भरपूर भरून येतो. आणि काही लोकांनी वरती पण पिशव्या, त्याच्यानंतर बकेट्स नेलेल्या आहेत, तिथल्या तिथंच ते बकेट पूर्ण फुल करतात आणि बकेट पूर्ण फुल केल्यानंतर मग ती बकेट किंवा ती पिशवी जी आहे ना ती खाली सोडली जाते. आणि म्हणजे काय होतं की आंब्याला मार बसत नाही आणि खाली दुसरा पण व्यक्ती लागत नाही. पण काही ठिकाणी काय होतं की आंबे खूप तुरळक असतात आणि खूप टोकावरती असतात, तर अशा ठिकाणी जाणं शक्य नसतं. बघा तुम्ही आंब्याला कसा सुंदर पाड लागलेला आहे आणि खूप गोड आंबे आहेत आणि ऑर्गेनिक आहेत, कोणत्याही प्रकारचं याला खत वगैरे वापरलेलं नाही आहे. आता हा माझा मुलगा देखील या ठिकाणी आंबे झेलतोय. इकडून गाड्या पण येत आहेत, खरं थोडं रिस्की होतं कारण की आंबे झेलता झेलता जर मागं आला आणि एखाद्या गाडीचा आवाज नाही आला किंवा लक्ष नसेल तर तर तसं प्रिकॉशन घेऊनच सगळ्या गोष्टी करायला लागत होत्या. ते बघू शकता तुम्ही किती सुंदर ताजा तवाना आंबा आहे हा. तर असे आंब्याचं थोडे थोडे साठले की मग असे ह्या पिशवीमध्ये सॉरी पोत्यामध्ये आम्ही भरत होतो. आणि प्रत्येक वेळेला एक चार पाच पोती भरली की ती गाडीमध्ये भरायचो आणि मग ती घरी ठेवून यायचो. पण या सगळ्या गोष्टींना जवळजवळ एक अख्खा दिवस गेला. सकाळी साधारण आम्ही नऊच्या दरम्यान वगैरे इथं आलो होतो. नाश्ता वगैरे करून ह्या सर्व मुलांना आम्ही मस्त वडापाव, चहा वगैरे दिला. त्याच्यानंतर ती गावाकडे पद्धत आहे की जे काही आंबे उतरवतात ना तर त्या आंबेसुद्धा त्यांना दिले जातात, तर तसे पण आंबे दिले गेले. त्यापत हे बघा तुम्ही की किती असं वाकून आणि पुढं शेंडामध्ये असतील आंबे ना तर खूपच जपून काढावे लागतात. तरी काही आंबे नंतर आम्ही सोडून दिले कारण ते खूपच असे टोकावरती होते, कारण कुणी म्हणजे कुणी धडपडलं तर फार अवघड होईल, त्यामुळं ते आम्ही सोडून दिले. नाही म्हटलं तरी एक शंभर दीडशे आंबा आम्ही असाच सोडून दिला, तो नाही काढता आला आम्हाला.
तर इथे आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून जेवण केलं, खूप मजा केली. अख्खा दिवस इथं घालवला, भरपूर मज्जा केली. संध्याकाळी पण छान पार्टी केली, सगळेजण मस्त जेवले वगैरे आणि मग आपापल्या घरी गेले. हे बघा इथे किती आंबे ठिकठिकाणी पडले आहेत. आता इथे हे आंब्यांची काही पोती भरली आहेत, त्यामुळे हे आंबे आता गाडीमध्ये ठेवून घेत आहेत. तर ही मुलं ना नेहमीच खरंच खूप मदत करतात आणि यांच्याशिवाय खरं या गोष्टी आपण करूच शकत नाही, कारण प्रत्येक व्यक्तीला झाडावर चढता येत नाही आणि जे वजनानं हलके असतात किंवा जी फ्लेक्झिबल मुलं असतात ते हे कामं करू शकतात किंवा ज्यांना सवय पण असते. तर इथं बघू शकता गाडीच्या डिक्कीमध्ये सुद्धा साधारण तीन पोती भरली आहेत आणि पुढे दोन अशी पाच पोती आहेत आणि ह्या आंब्यांना वजन भरपूर आहे, त्यामुळं गाडी एकदम अशी बसल्यासारखी झाली होती. आता हे आमचं शेत एका दुसऱ्या गावामध्ये आहे, तर तिथून आम्हाला हे आमच्या गावामध्ये न्यायचं होतं. तर पण आता ह्या मुलांवरती सुद्धा लक्ष ठेवणं गरजेचं होतं, त्यामुळे भाऊ ही गाडी घेऊन गेला. मग त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी मी बघून घेतल्या, कारण काही मुलं झाडावर चढतात, कसं पण म्हणजे मजा मस्ती चालू असते, पण एखादा इन्सिडन्स होऊ नये त्याच्यातून, त्यामुळे आपल्यावरती ती जबाबदारी असते, त्यामुळे लक्ष ठेवणं खूप गरजेचं असतं. तर हे बघा किती अशा ह्या फांद्या टोकावरती असं अलगद अलगद हळूहळू जाऊन त्या गोष्टी कराव्या लागतात. तर याच्या डोळ्यात बघा चीक गेला माझ्या मुलाच्या, पटकन आम्ही त्याचे डोळे धुतले. आंबे काढताना अशा गोष्टी घडतात बहुतेकदा. तर एक आंबा आत्ताशी झाला उतरून, आता दुसरा स्टार्ट झाला आहे. तर मी तुम्हाला जस्ट दाखवते की हे एवढे सगळे आंबे होते आणि अजूनही आम्ही सोडून दिलेत, अजून दुसऱ्या शेतातले पण आहेत. तर अशी आम्ही खूप छान मजा केली. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.